नमस्कार मंडळी, मी सौ अर्चना दत्तात्रय कुलकर्णी, सातारा. प्रथम मी आपल्या सर्व भक्तगणांची कुलस्वामी असणाऱ्या सर्व अंबा मातांना साष्टांग नमस्कार करते. मी माझ्या सर्व माता भगिनींना आणि इतरही भक्तगणांना या शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. मी आपणाला या नवरात्री निमित्तानं एक देवीचं गीत म्हणून दाखवत आहे. चला तर मग आपण सुरुवातच करूया ना. कुलस्वामिनी अंबा माता, कुलस्वामिनी अंबा माता, सिंहासनी बसली मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली. सांब सदाची आदिशक्ती, सांब सदाची आदिशक्ती, माय म्हणून जीव घाबरती, माय म्हणून जीव घाबरती. गुरु कृपेने कळली मला ती, गुरु कृपेने कळली मला ती, माय माझी माऊली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली. कुलस्वामिनी अंबा माता, कुलस्वामिनी अंबा माता, सिंहासनी बसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली. गोडी वाचुनी गुणसेना, गोळी वाचुनी गुळसेना, शक्ती विना तो शिव दिसेना, शक्ती विना तो शिव दिसेना. शिवशक्तीचे मिलन एकची, शिवशक्तीचे मिलन एकची, खूण मला पटली, मलाही जगदंबा दिसली, जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली. कुलस्वामिनी अंबा माता, कुलस्वामिनी अंबा माता, सिंहासनी बसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली. शुंभ निशुंभ अर्पण करीते, शुंभ निशुंभ अर्पण करीते, भीमा भक्तीसी अभया देते, भीमा भक्तीसी अभया देते. जननी जगाची अंबा माता, जननी जगाची अंबा माता, आनंदे हसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, मलाही जगदंबा दिसली, जगदंबा दिसली, जगदंबा दिसली.